नवी मुंबईतील जुईनगरच्या एका सोसायटीतल्या फ्लॅटमध्ये गेल्या तीन वर्षापासून एका व्यक्तीने स्वतःला कोंडून घेतलेलं. तो व्यक्ती कोणालाही बोलायचा नाही, ना कोणासाठी तो दार उघडायचा. ऑनलाईन फूड ऑर्डर केल्यानंतर ती द्यायला येणाऱ्या डिलिव्हरी बॉयसाठी तो तेवढाच का होईना दरवाजा उघडायचा. पण त्याच्या घरातून एक दुर्गंध बाहेर येत. त्यावरून शेजाऱ्यांनी त्या व्यक्तीला कित्येकदा समजावून सांगितलं तरी तो काहीही प्रतिसाद द्यायचा नाही. हे असं तीन वर्ष चाललं. शेवटी शेजाऱ्यांनी एका संस्थेला कॉल करून बोलावून घेतलं. त्या संस्थांच्या लोकांनी जेव्हा त्याला बाहेर काढलं, घराच्या आतील अवस्था पाहून तेव्हा सर्वच जण हादरले. फ्लॅटमध्ये ऑनलाईन फूड डिलिव्हरी सोबत आलेले रॅपर्स, डबे जेवणानंतर तसेच फेकून दिल्याचं आढळलं. कचऱ्याचा ढीग साचला होता, त्यातच तो राहत होता. मग सगळी कहाणी समजली. ती व्यक्ती होती अनुप कुमार नायर, पंचावन्न वर्षाचे. ते कॉम्प्युटर प्रोग्रामर आहेत. अनुप फ्लॅटमध्ये एकटेच राहत होते. गेल्या सहा वर्षात त्यांच्या आई वडिलांचे निधन झालेले. त्यांची आई भारतीय वायुसेनेच्या दूरसंचार विभागात कार्यरत होती, तर वडील मुंबईतले टाटा रुग्णालयात काम करत होते आणि काही वर्षापूर्वी त्यांच्या मोठ्या भावाने आत्महत्या केली होती. या सर्व घटनांमुळे अनुप डिप्रेशनमध्ये गेलेले. आई वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या काही नातेवाईकांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही. एकटेपणा, डिप्रेशन आणि अविश्वास यांच्यामुळे ते लोकांमध्ये मिसळत नसायचे. त्यांनी स्वतःला बाहेरील जगापासून तोडलं आणि तीन वर्ष स्वतःला घरात कोंडून घेतलं. नायर त्यांच्या दिवाणखान्यात ठेवलेल्या खुर्चीवर झोपत असत. त्यांच्या पायाला संसर्ग झाला होता, ज्यावर तातडीने उपचार करण्यात आले. अनुपच्या शेजाऱ्यांनी सांगितलं की अनुप कधीतरीच दरवाजा उघडायचे. ते कचरा सुद्धा बाहेर काढायचे नाहीत. कचरा बाहेर काढण्यासाठी त्यांना खूप समजावं लागायचं. शेजाऱ्यांनीच आई वडिलांचे एफ डी त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर करण्यासाठी मदत केली होती. नायर सध्या पनवेल येथील सील आश्रमात आहेत.